अभिमन्यू पवार आमदार साहेब.
ते करू शकतात. कशावरून?
कशावरून म्हणजे आता कामं त्यांनी केलेत ना.
प्रभाग क्रमांक 11मध्ये बऱ्याच समस्या या ठिकाणी आपल्याला दिसून आल्या आणि दिसत आहेत. महिलाही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. नेमकं महिलाच्या मनातील प्रश्न किंवा यांच्या वार्डातील प्रश्न आणि येणारा नगरसेवक नगराध्यक्ष कसा असावा, थोडक्यात आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कसा असावा नगराध्यक्ष येणारा?
सगळे काम धंदे करावं, आमचे चांगला राहावा. पवारसाहेब काम आमचे तर केले तर आणि आजू बी करावं, असं असं राहावं माणूस.
म्हणजे अभिमन्यू पवार आमदार हे आपलं काम या ठिकाणचे करू शकतात?
हो, करतात करतात.
काय तुम्ही काय सांगा?
तीच आहे आम्हाला कामं, ती करावं. आमच्या घरावर लई हेंडगा आहे दांडगा, तेवढं त्यांनी करावं. त्यांच्यावर आम्ही काय करायचं करता, दुसऱ्याला आम्हाला जगत नाही.
कोणाकोण अपेक्षा कोणाकोण आहे?
पवाराकून, अभिनाथ पवार.
अभिमन्यू पवार. पवार साहेब हे आपले कामं करू शकतात.
पवार साहेब काम करावं आमचं गरिबाचं काहीतरी येऊन इथं.
तुम्ही काय सांगाल?
आता आम्ही काय सांगायचं, आता त्यांनी कामं करतात का नाही की आता त्यांच्या त्यांच्या जीवाला माहीत, मनाला माहिती, पण आम्हाला असं अपेक्षा आहे की त्यांनी आमची कामं करावं म्हणून.
कोणाकोण अपेक्षा आहे?
अभिमन्यू पवार.
बरं, तुमची काय?
काय असंच रोड करावं, नळ करावे, हां, लाईटी कामं करावे, हां, ते तेवढं करून दिलं की आमच्या लेकराबाळाचं बी भलं होईल.
म्हणजे आतापर्यंत जे नगरसेवक नगराध्यक्ष झाले यांनी आपले आतापर्यंत कामं केले नाहीत.
आपली केले म्हणत होते सर, बरं केले नाहीत.
आणि मग आता कोणाकोण अपेक्षा आहे?
अभिमान पवार सर.
अभिमन्यू पवार करू शकतात.
हो हो हां.
काय सांगाल आज आपण?
आपण सांगायचं काय का, तेवढं नळ करून द्यावं, लाईट करून द्यावं, रोड करून द्यावं, घरावरले पत्र काढावं. आम्ही अभिमान पवाराकडं मतदान करावं.
एकंदरीतच आपण प्रभाग क्रमांक 11मधील महिलाचे प्रश्न या ठिकाणी जाणून घेतलो आहोत. जवळपास यांचे 30-40 वर्ष झालं या ठिकाणी वास्तव्य आहे. वास्तव्य असताना या ठिकाणी बरेच नगरसेवक नगराध्यक्ष येऊन गेले आणि या ठिकाणी निवडूनही गेले, परंतु ह्या प्रभागाकडे फक्त 5 वर्षाला एकदा येऊन मताची अपेक्षा करून मतं मागून घेऊन जाऊन त्यानंतर मात्र ह्या ठिकाणच्या नागरिकाकडे लक्ष दिलं जात नाही असं या महिला वर्गाकडून बोललं जात आहे. आणि या प्रभागामधील येणाऱ्या काळामध्ये भाजपचे नगरसेवक नगराध्यक्ष म्हणजे आमदार अभिमन्यू पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ह्या महिला अभिमन्यू पवार यांच्यावर अपेक्षा ठेवून या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये औसा नगरपरिषदेवरती भाजपची सत्ता यावी यांची अशी या महिला वर्गाची अपेक्षा आहे. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.